महाराष्ट्राचे दक्षिण काशी म्हणून संबोधले जाणारे ऐतिहासिक गाव आणि संत श्रेष्ठ श्री चांगदेव महाराज यांनी 1400 वर्ष तपश्चर्या केलेले पवित्र ठिकाण तसेच श्री माताजींनी स्थापन केलेले विश्व निर्मल विद्या मंदिर शाळा असलेले गाव. चलो पुणतांबा, चलो पुणतांबा. jaishrimataji. परमपूज्य श्री आदिशक्ती श्री माताजी निर्मलादेवीजी यांच्या आशीर्वादाने पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर कुंडलिनी शक्तीची जागृती व आत्मसाक्षात्कार हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रचार प्रसार 24/5/2024 ते 26/5/2024 पर्यंत. प्रचाराची सुरुवात 24 मे पासून सकाळी 8 वाजता सुरू होईल. कार्यक्रमाचे ठिकाण मराठी शाळा कला महाविद्यालय पुणतांबा. निवास व्यवस्था जैन धर्मशाळा मंगल कार्यालय नेहरू चौक पुणतांबा, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. निवास व्यवस्था 23 मे संध्याकाळपासून करण्यात आलेली आहे. येताना 9552766115 या नंबरवर फोन करून यावे. दिनांक 26/5/2024 रोजी 4:30 वाजता मेगा रॅली व 6:30 वाजता आत्मसाक्षात्कार सोहळा संपन्न होईल. प्रार्थना करा, सहभागी व्हा, सर्वांना कळवा. टीप: जवळील रेल्वे स्टेशन पुणतांबा, शिर्डी, श्रीरामपूर, कोपरगाव हे आहे. जवळील बस स्टँड शिर्डी ते पुणतांबा हे अंतर 15 किलोमीटर व श्रीरामपूर ते पुणतांबा 15 किलोमीटर आणि कोपरगाव ते पुणतांबा 15 किलोमीटर आहे. jaishrimataji.